लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, सोहमला स्वतःच्या हिमतीवरती काम मिळालेलं असतं. त्यांनी काढलेले पेंटिंग्सला मिलियनमध्ये व्ह्यूज आणि लाईक्स, कमेंट्स येत असतात. आता ते घरातल्या सर्वांना सांगू लागतो, माझ्या स्वतःच्या हिमतीवरती मी काम मिळवलेलं आहे. रजनीलासुद्धा खूप आनंद होतो आणि आनंद अश्रू बाहेर निघतात. अद्वैत त्याच्याकडून एक वचन मागतो आणि म्हणतो की इथून पुढे सोहम तू दारूच्या थेंबालासुद्धा शिवणार नाही. आता सोहम म्हणतो, बस का दादा, मी दिलेलं वचन नेहमीच पाळतो. आता सोहमने सुद्धा अद्वैतला वचन दिलेलं असतं आणि सोहमला अद्वैतने खूप छान पद्धतीने सांभाळलेलं असतं. आता कलाच्या स्टाईलने अद्वैतने घरातल्या सर्वांसाठी कॉफी बनवलेली असते. सगळेजण त्या कॉफीचा आनंद घेत असतात. रजनी अद्वैतचे आभार मानते की तुझ्यामुळे अद्वैत माझा सोहम आता सुधारेल, दारू पिणार नाही. आनंदाचे क्षण बघून रोहिणी आणि अनामिका या दोघींच्या कुरघोड्या सुरू होतात. रोहिणी म्हणते की हे सगळेजण आनंदी आहेत आणि माझा मुलगा तिकडे घराबाहेर आहे. आता विरजण टाकायची वेळ आलेली आहे, काहीतरी कर अनामिका. अनामिका सोहमला उठून घेऊन जाते आणि त्याला म्हणते की सोहम, हे बघ, तू इतका का खुश आहे? हे जे काम आहे ते तुला तुझ्या हिमतीवर मिळालेलं नाही आहे. ॲक्च्युली लोकांना तुझे पेंटिंग एका रात्रीत इतकं व्हायरल कसं होईल? मला असं समजलं आहे की अद्वैत दादाच्या रेफरन्सने तुझं नाव त्यांनी रिकमेंड केलेलं आहे. आता सोहम खूप चिडतो आणि